बैला बैलामध्ये
ए बाबा
बाबा गावले असते आता.
कडेला गाडी आल्या बघा, लक्षात घ्या.
दोघात लढत चालू आली, अति तटीची लढत आहे. दोन गाड्या.
गाडी आली एक नंबर तासाला कडेला.
एक नंबर तास गाड्या सुटी करणार.
अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कुणी टाप टाकला.
लढत झाली गाडी क्रमांक पंधरा मध्ये. कॅमेराचा आधार घेतला जातो पंधरा साठी. वळवा सोळा वळवा सोळा वळवा या मैदानातला. सतरा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस तयार आहे का? एकवीसचे बैलगाडी मालक तयार आहे. एकवीसचे तयार. पाच गट बरोबर जाणार आहेत. सतरा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस जाणार आहे. बावीस तेवीस चोवीस पंचवीस आणि सव्वीस जाणार आहे. वळवा सोळा वळवा. अय गाड्या सुरू येणार. पप्पू पप्पूला ऐका येतंय का? ए इस्लामपूरचा पप्पू या बाहेर ना.
शेवट
नावा सोळा सुटतोय.
नाव नोंदणी बंद करणार आहे. कुणाची गाडी नोंद करायची का बघा, परत यायचं नाही माझी गाडी नोंद करा म्हणून.